काश्मीरला गेलो आणि तेथील कहावा पिला नाही असं क्वचितच होतं. छान निसर्ग सौंदर्य काश्मीरचं आजूबाजू आहे. आपण बोटीतनं प्रवास करतोय, मस्त ते शेजारून मस्त फ्लोटिंग चहावाले विकणारे, फळंवाले विकणारे, कहवावाले विकणारे आपल्याला गरम गरम जेव्हा कहावा देतात, मस्त गार्निशिंग बदामाची काप, केशर वगैरे टाकलेला तो कहावा, आहा काय पिण्यास मस्त लागतो. मी तर तिथे गेल्यावर भरपूरदा तो कहावा पिला आणि सोबत कहवाचा बॉक्स पण घेऊन आले. आणि येथे आल्यावरसुद्धा मी बऱ्याचदा तो कहावा पिला आणि मला तो इतका आवडला. पण पुन्हा पुन्हा थोडीच जाणार आहेत आपण तो डब्बा तिथे आणायला. मग मी जेव्हा पाहिले की आपण कहावा हा पितोय, यात इन्ग्रेडियंट्स कोणते आहेत, कोणकोणते घटक याच्यामध्ये आहेत, आणि पाहिले मी तर त्यात घटक जे होते ते शक्यतो आपल्या किचनमध्ये आहेतच ना. त्यात आहेत वेलची, दालचिनी, गुलाबाच्या पाकळ्या, तर हेच green tea हे आपल्या घरातसुद्धा असतात. तर बघा हे घटक सगळे. मी म्हटलं मग आपणच का बरं करू नये. तो डब्बा जेव्हा ते सगळं संपलं तेव्हा मी पण आपल्या घरगुती मस्त कहावा बनवायला सुरुवात झाली. आणि काय सांगू, इतका छान कहावा झाला ना. बघा बरं कसा करतोय आपण हे. तर इथे मी दीड कप पाणी टाकलेलं आहे. हे पाणी छान उकळायचं आपल्याला. तर दीड कप का टाकलं तर आपल्याला एक कप कहावा बनवायचा, मी माझ्यापुरताच बनवणार आहे, तर त्यामुळे हे दीड कप मी पाणी टाकलं. एकीकडे पाणी उकळते. येथे मी दोन ते तीन वेलची घेतलेल्या आहेत, हिरवी वेलची तीसुद्धा, ते सुवास येतो. एक छोटा दालचिनीचा तुकडा, हवा असेल तर तुम्हाला एक दोन मिरे पण टाकू शकता, पण मी नाही टाकले, मी फक्त एक लवंग टाकली आहे. आणि हे असं जाडसर आपल्याला कुटून घ्यायचं आहे आणि पाणी उकळलं की हे आपल्याला मिश्रण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. की वेलचीचा वास, दालचिनीचा वास इतका सुरेख येतो. आणि सर्दी खोकला असेल तर हे पेय तर हमखास तुम्ही घ्याच. तर अशा उकळत्या पाण्यामध्ये हे आपण टाकलेलं आहे आणि हे पाणी छानपैकी उकळू द्यायचं आपल्याला, की जेणेकरून तो सुगंध त्याच्यामध्ये मुरेल. आता थोडंसं आपण याच्यामध्ये काय टाकणार आहोत, एक केशराचे दोन ते चार कांडे आपण टाकणार आहोत. की केशरामुळे काय होतं, की पौष्टिकता तर वाढतेच, पण एक सुरेख कलर येतो. तर केशर नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता, अगदी पाहिजेच असं नाही, पण केशर असले तर त्याची खरी लज्जत येते. आणि या आहेत दोन ते चार गुलाबाच्या पाकळ्या, कारण की हे इन्ग्रेडियंट्स मी त्याच्यात पाहिले होते की त्या बॉक्समध्ये काय काय आहेत, त्याचप्रमाणे मी ही कहावा करायचा प्रयत्न केला. आणि आता ही टाकते मी थोडीशी साखर, कारण की मला जरा चहा थोडासा गोडसर लागतो. ज्यांना साखर नको असेल त्यांनी एकदम साखर स्किप पण करू शकता आणि विदाऊट साखरेचासुद्धा हा कहावा खूप छान लागतो. हे मस्तपैकी उकळू द्यायचं आपल्याला आणि त्याचं निम्मं पाणी आटलेलं आहे. आपण आता गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद करून मगच आपल्याला green tea टाकायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये green tea टाकायचा नाही आहे. तर येथे मी चमचाभर green tea टाकते. green tea आपल्या मार्केटमध्ये अनेक प्रकारचे उपलब्ध आहेत.
तर हे green tea तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. एक चमचाभर टाकले, एक पाच मिनटं तो green tea छान त्याच्यामध्ये मुरू द्यायचा आहे की आपला कहावा तयारच होतो. कपामध्ये मी थोडेसे एक बदामाचे काप घेतले, पातळ काप घेतलेले की जेणेकरून त्या कहावाची पौष्टिकता आणखीन वाढते. गरम गरम कहावा बदाम टाकलेला, वाह मस्तच. तसे मी बदामाचे काप टाकलेले आहेत आणि आपला जो छान green tea टाकलेला चहा, तर तो जो कहावा आहे जो आपण चहा म्हणूया वाटलास, हे ड्रिंक आपण आता गाळून घेतो आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण दीड कप पाणी घेतलं होतं, तर बरंचसं पाणी आटलं आहे आणि एक कप मस्तपैकी हे कहावा आपल्याला तयार झालेला आहे. आता असा हा कहावा आपल्या या सध्या तर थंडीचे दिवस आहेतच, या थंडीच्या दिवसात मस्त कशाला काश्मीरची वाट बघायची, आपणच असा हा कहावा घरी करू शकतो. तर तुम्ही पण हा कहावा अगदी करा, मला खात्री आहे की तुम्हाला हा कहावा नक्कीच आवडेल, आणि कारण की आपल्या किचनमध्येच हे सगळे पदार्थ असतात. तर असा हा गरम गरम कहावा घ्या, थंडीच्या उबदार मस्त उबदार अंगात आलं पाहिजे थंडीचा कहावा, सगळं थंडी पळून गेली पाहिजे आपली छानपैकी. धन्यवाद.